काय तुम्ही घरात आलात तर तुम्हाला काय फिरण्यासाठी, खेळण्यासाठी, चांगला वेळ घालवण्यासाठी काही आहे की नाही? मूलभूत तुमच्या ज्या गरजा आहेत, तुम्हाला जे पाहिजे ते या महानगरपालिकेने पुरवलेलं नाही आहे, या सत्ताधाऱ्यांनी तुम्हाला काही पुरवलेलं नाही आहे. काय तुम्ही फक्त काय उंच इमारती तुम्हाला दिसतात म्हणून तुम्ही इथे राहायला येत आहे, बाकी याच्या व्यतिरिक्त काही नाही. कुठली सुविधा नाही, बस सेवा नाही आहे, काय लोकांना ट्रॅव्हलसाठी काही नाही आहे. स्त्रियांना समजा मार्केटमध्ये गेल्या तर एखाद्या तिला समजा शौचालयाला झाली किंवा टॉयलेटला झाली तर ती काय करणार, कुठे जाणार? सत्ता आणि पैसा, पैशातून सत्ता, असे इथे राजकारण चालू आहे. करायचं काय, आधी काय करायचे लोक, मतदारांना पैसे द्यायचे आणि जिंकून यायचे. आता हे लोक काय करतात, उमेदवारांना पैसे देतात आणि निवडणूक बिनवड, म्हणजे मतदारांचा संबंधच नाही, तुमचा मतदान करायचा हक्क त्यांनी हिरावून घेतला आहे. तर हे जे चाललेलं एकदम चुकीचं आहे. त्यांना जर असंच करायचं असेल तर ते निवडणूकच नका घेऊ, तुमच्या तुम्ही निवडणूक वाटून घ्या.
नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आज मी आदित्य हेरेकर Potholes of Panvel या चॅनलच्या माध्यमातून आपल्या पॉडकास्ट सिरीज प्रश्न पनवेलकरांचे याचा नवीन एपिसोड घेऊन पुरा पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. आज आपल्या सोबत आहेत संदीप मनोहर जाधव, पनवेल महानगरपालिका प्रभाग क्रमांक पंधरा ड खांदा कॉलनी चे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार. दादा, आपलं सर्वप्रथम आपल्या पॉडकास्टवर आणि आपल्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद. मी संदीप मनोहर जाधव, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा अधिकृत उमेदवार, खांदा कॉलनी प्रभाग क्रमांक ड मधून. सर्वप्रथम मी माझ्या पक्षाचे सन्माननीय अध्यक्ष श्री राजसाहेब ठाकरे व इथले पनवेल महानगर अध्यक्ष योगेश चिले यांचे आभार मानतो की त्यांनी मला ह्या लायक समजलं की मी इथे निवडणूक लढून इथे मला त्यांनी संधी दिली. त्या त्या संधीचा सोन्या करण्यासाठी मी आज इथे निवडणुकीवर उतरले आहे, त्यामुळे त्यांचे पण मी एक आभार मानतो.
धन्यवाद दादा आपला सुंदर परिचय दिल्याबाबत. दादा, माझा पहिला प्रश्न आपल्याला असा आहे, आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण कोणते विजन, जे दृष्टिकोन आपण म्हणतो, ते घेऊन जनतेसमोर आला आलात?
पहिली गोष्ट तर इथे गेली दहा पंधरा वर्ष भाजपची सत्ता आहे, काय त्यांच्यामध्ये ते दहा पंधरा वर्ष जे प्रत्येक वर्ष ते निवडणूक लढवत आहेत, ही निवडणूक तीनच गोष्टींवरती लढवत आहेत, एक रस्ते, एक लाईट आणि एक पाणी. गेली पंधरा वर्ष ते परत पाच वर्ष निवडणुका येतात, पुढच्या पाच वर्षात परत तेच बोलतात ते, रस्ते, पाणी, लाईट. ह्याच्या पुढे आपला महानगरपालिकेचे कोणते प्रश्न जाणार आहेत की नाही, की तेच राहणार आहेत. तर लोकांनी मला संधी दिली तर पुढच्या पाच वर्षात त्यांना हे हे ह्या समस्यांवरती ते बोलणार नाहीत की इथे रस्त्याचा प्रॉब्लेम होता, इथे पाण्याचा प्रॉब्लेम होता, इथे लाईटचा प्रॉब्लेम होता, काय इथे कोणत्या त्यांची जी मूलभूत समस्या आहे ह्याच्यावरती आपण तोडगा काढायचा प्रयत्न करू जे आपल्याने होईल. कारण की मी एक नवीन उमेदवार आहे, पहिल्यांदा उतरलो आहे, माझ्याकडे काही विजन आहेत, ते विजन घेऊन मी पक्षाचे विजन घेऊन इथे उतरलेलो आहे. तर मी अशा लोकांच्या कोणत्याच भूलथापांना लोकांना मी सांगणार नाही की मी असं करेन तसं करेन. जे केलं आहे ते मी पाच वर्षानंतर दाखवीन की मी काय केलेलं आहे.
दादा, पुढचा प्रश्न माझा असा आहे, खांदा कॉलनी प्रभागाच्या विकासासाठी आपण कशा प्रकारे कटिबद्ध आहात? या प्रभागासाठी आपली मेन कामे कोणती असतील?
सर्वप्रथम तर पहिलं तर ह्या तुम्ही खांदा कॉलनीत फिराल तर जागोजागी खांदा कॉलनीत खड्ड्यांनी भरलेले आहेत रस्ते. तुम्ही बघितलं तर दिवसातून एक ते दोन ॲक्सिडेंट होतात. आणि लहान मुलांची शाळा इथे कमीत कमी मला वाटतं खांदा कॉलनीमध्ये पूर्ण महानगरपालिकेत सर्वात जास्त लहान मुलांच्या शाळा या खांदा कॉलनीत आहेत. तर रोज पालकांना सोडायला जावं लागतं, इकडे जावं लागतं. तुम्ही आज बघाल इथे या चार पाच शाळेच्या समोरच्या रस्त्यांवरती बघा किती खड्डे आहेत. पहिला तर सर्वात मोठा खांदा कॉलनीत हा मुद्दा आहे की खड्डे एवढ्या वर्ष हे लोकांनी बोलतो की विकास केला विकास केला, त्यांना विकास करताना खड्डेच दिसले नाही, फक्त बिल्डिंग दिसल्या, बिल्डरला बिल्डिंग द्यायच्या, बिल्डिंग बांधायच्या, म्हणजे यांना झालं की विकास झाला, पण रस्त्यावरचे खड्डे हे लोक कधी बुजवणार? तर पहिला माझं प्राथमिक लोकांनी मला संधी दिली तर ह्या पाच वर्षात मी ह्या रस्त्याचं त्यांना कोणताच त्रास होणार नाही याची मी हमी त्यांना देतो.
दादा, राजकारणापलीकडे आपण एक सामान्य नागरिक, एक पनवेलकर म्हणून आपण पनवेल शहराकडे कसं पाहता आणि ही खरंच आपल्याला एक स्मार्ट सिटी वाटते का?
स्मार्ट सिटी म्हणजे कसं झालं आहे बघा, मुंबईवरून आता आपण मुंबईमध्ये बरेचसे मला वाटतं साठ सत्तर लोक टक्के लोकही मुंबईवरून आले, त्यांना मुंबईवरून इथे आलं वाटतं की पनवेल एक डेव्हलप सिटी आहे. पण डेव्हलप त्यांना का वाटते की फक्त मोठ्या मोठ्या इमारती, यायचं घरात बसायचं, कामाला जायचं, बस, याच्या व्यतिरिक्त काहीच नाही. काय तुम्ही घरात आलात तर तुम्हाला काय फिरण्यासाठी, खेळण्यासाठी, चांगला वेळ घालवण्यासाठी काही आहे की नाही? मूलभूत तुमच्या ज्या गरजा आहेत, तुम्हाला जे पाहिजे ते या महानगरपालिकेने पुरवलेलं नाही आहे, या सत्ताधाऱ्यांनी तुम्हाला काही पुरवलेलं नाही आहे. काय तुम्ही फक्त काय उंच इमारती तुम्हाला दिसत आहेत म्हणून तुम्ही इथे राहायला येत आहे, बाकी याच्या व्यतिरिक्त काही नाही. कुठली सुविधा नाही, बस सेवा नाही आहे, काय लोकांना ट्रॅव्हलसाठी काही नाही आहे. स्त्रियांना समजा मार्केटमध्ये गेल्या तर एखाद्या तिला समजा शौचालयाला झाली किंवा टॉयलेटला झाली तर ती काय करणार, कुठे जाणार? याच्यासाठी यांनी काय उपाययोजना केल्या? खांदा कॉलनीमध्ये एक सार्वजनिक शौचालय नाही, हे एवढ्या वर्षात सार्वजनिक शौचालय करू शकले नाही. तर अशा ह्या सगळ्या मोठमोठ्या समस्या आहेत, ह्या यांनी एवढ्या वर्ष सत्तेत असून केले नाही. पण ह्या पाच वर्षात त्यांनी मला जर संधी दिली लोकांनी तर मी शंभर टक्के या सगळ्या समस्यांवरती पूर्ण करायचा प्रयत्न करेन.
दादा, कालच आपण पाहिलं जे भारतीय जनता पक्षाचे सहा उमेदवार आपल्या पनवेल महानगरपालिकेमध्ये जे बिनविरोध निवडून आलेत याची खबर आलेली आहे, ह्याच्यावर आपलं काय व्यक्तिगत मत आहे?
कसं आहे, सत्ता आणि पैसा, पैशातून सत्ता, असे इथे राजकारण चालू आहे. काय बिनविरोध ह्याला काय अर्थच नाही आहे. मग तुम्हाला जर बिनविरोध निवडणुका करायच्या आधी काय करायचे लोक, मतदारांना पैसे द्यायचे आणि जिंकून यायचे. आता हे लोक काय करतात, उमेदवारांना पैसे देतात आणि निवडणूक बिनविरोध, म्हणजे मतदारांचा संबंधच नाही, तुमचा मतदान करायचा हक्क त्यांनी हिरावून घेतला आहे. म्हणजे हे लोकशाहीसाठी खूप घातक आहे.
तर हे जे चाललेलं एकदम चुकीचं आहे. त्यांना जर असंच करायचं असेल तर ते निवडणुकाच नका घेऊ. तुमच्या तुम्ही निवडणूक वाटून घ्या, उमेदवार तुम्ही निवडा. कशाला एवढी लोक एवढ्या वर्ष आम्ही पाच पाच दहा दहा वर्ष आम्ही आयुष्यातली राजकारणात घालून लोकांच्या समस्यांसाठी काम करतोय, मेहनत करतोय. जर तुम्हाला निवडणुका अशा प्रकारे करायच्या असतील तर मग तुम्ही तुमच्या निवडणुका करा, आम्हाला कशाला त्या पाडताय? करा तुम्ही तुमचं काय करायचं आहे ते.
पनवेल महानगरपालिका आत्तापर्यंत म्हणजे नऊ वर्ष झाली याची स्थापना होऊन, पण ह्याचा जो नऊ वर्षामध्ये जो विकास किंवा काय जे काम झालेलं आहे ते आपल्याला समाधानकारक वाटतं का?
विकास फक्त तुम्हाला सांगतो इकडच्या बिल्डरचा झाला आहे, बिल्डरचा झाला आहे, स्थानिक राजकारण्यांचा झाला आहे, बाकी सामान्य नागरिकांशी यांना काही देणं घेणं नाही आहे. आज तुम्ही खांदा कॉलनीत बघा, लहान मुलांना खेळण्यासाठी एखादं मैदान नाही आहे. हे त्यां त्यांनी पण हे बिल्डर लोकांना देऊन टाकले. सगळे बिल्डरला देऊन इमारती बांधून यांनी विकास केला. याच्या व्यतिरिक्त यांनी कुठलंही काम इथे महानगरपालिकेत केलेलं नाही आहे. तुम्ही मला दाखवावं इथे लहान मुलांना खेळायसाठी किंवा एखादं मैदान कुठे आहे, तुम्ही मला दाखवा ना की इथे खेळू शकतात मुलं, जाऊन चला क्रिकेट खेळू शकतात. सगळी मैदान आणि भूखंड यांनी बिल्डर लोकांच्या घशात घातलेले आहेत. हे सगळं थांबवायचं असेल तर आत्ताच लोकांनी याचा हे करून यांना विरोध करून एक चांगला उमेदवार निवडून देण्याची गरज आहे. त्यामुळे इथे इथल्या ज्या लोकांच्या त्या मूलभूत सुविधा त्यांना मिळतील, ज्या त्यांच्या हक्काच्या आहेत, ते टॅक्स भरतात इथे, त्या त्यांना भेटल्या पाहिजेत. हे टॅक्सचे पैसे त्यांनी हे असे लो दुसऱ्यांच्या घशात घालण्यासाठी नाही भरत आहेत ते. तर हे त्यांनी सत्ताधाऱ्यांनी सत्ताधाऱ्यांच्या ह्या सगळ्या भूलतापांना त्यांना बळी न पडता त्यांनी एखादा चांगला उमेदवार, स्वच्छ उमेदवार निवडून द्यावा, एवढीच इच्छा आहे.
दादा, आपल्या प्रभागामध्ये आपल्याला तीन मोठे सिविक मुद्दे जे एकदम म्हणजे मेन सिविक मुद्दे आहेत तीन, असे कुठचे वाटतात?
मेन तर तुम्हाला तो एक पाणी, पाण्याचं तर तुम्ही मला एखादी बिल्डिंग अशी शोधून दाखवा, किंवा मी सामान्य नागरिकांना तुम्ही कधी गेलात या सामान्य नागरिकाला विचारा की तुझ्या कुठल्याही बिल्डिंगचा असू देत, अशी एखादी बिल्डिंग नाही जिथे पाणी चोवीस तास येतं. यांना टँकर मागवावे लागतात. सत्ताधाऱ्यांचे टँकरचे कंत्राट निघतात, हे टँकर माफिया तिथे काय ह्यांचं उद्या जर इथे पाणी मूलभूत लोकांना भेटायला लागलं तर यांचे टँकरचे धंदे बंद होतील, पहिली गोष्ट तर. तर हे पहिली मूलभूत सुविधा त्यांना पाणी पोचवणं, प्रत्येक घरात किती मुबलक पाणी प्रत्येक लोकांना मिळणं हे खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर झाले रस्ते. रस्त्याचा एक भयंकर मी तुम्हाला आधीच सांगितलं तो एक आहे. आणि इथे आहे ना लोड शेडिंग ही खूप मोठ्या प्रमाणात होती. आज इतक्या वर्ष तुम्ही बोलताय, आता पनवेलकडे लोकं अशी बघतात की खूप स्मार्ट सिटी, डेव्हलप सिटी होत चालली आहे. पण त्या स्मार्ट सिटी एखाद्या आपण गावाकडे गेलो तिथे पण वीज विजेचा पुरवठा मुबलक प्रमाणात होतो ग्रामीण भागात गेलो तरी. पण आज तुम्ही सांगा की दर आठवड्यात, दर दिवसातून आठवड्यातून चार वेळा इथे चार चार पाच पाच तास लाईट जाते. लहान लहान मुलं झोपलेली असतात, त्यांच्यामुळे ते नाही झोपत, त्यांच्यामुळे त्यांचे पालक नाही झोपू शकत. एवढी बिकट परिस्थिती आज खांदा कॉलनीमध्ये आहे.
दादा, पुढचा माझा प्रश्न तुम्हाला असा की स्थानिक मतदारांव्यतिरिक्त जे इतर मतदार आहेत त्यांच्यापर्यंत आपण कशा प्रकारे पोहोचण्याचा एक म्हणजे हे ठेवलाय, उद्देश ठेवलाय?
स्थानिक मतदार आणि इतर मतदार असा आमचा काही भेदभाव नसतो. सगळे आमचेच आहेत. जे महाराष्ट्राला आपलं समजतात, मराठी भाषेला आपलं समजतात, ते त्यांना आम्ही आपलंच समजतो. त्यांना काय आम्ही परकीय नाही समजत. आमच्या भाषेचा तुम्ही अभि आदर करा, आम्ही तुमचा आदर करणार, हेच आमचं धोरण आहे. पण ते काय फेक नॅरेटिव्ह पसरवण्याचं विरोधकांचं काम आहे की नाही हे परप्रांतीय परप्रांतीय असं काही नाही. तुम्ही पनवेलमध्ये फिरा, कोणत्याही परप्रांतीयाला आम्ही कुठलाही त्रास दिलेला नाही आहे. तुम्ही सांगू विचार, उलटे त्यांचे काय प्रश्न असतील ते आम्ही सोडवलेले आहेत. त्यांनी आम्हाला सांगितलं नाही, तुम्ही फक्त एवढंच बोला ना, आम्ही तुमच्या भाषेचा महाराष्ट्राचा आदर करतो, आम्ही तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचू.
दादा, पुढचा प्रश्न असा की पनवेल शहरामध्ये स्वतंत्र व सुसज्ज एक सार्वजनिक ग्रंथालय नाही अशी आपल्याला एक असा मुद्दा आपल्याला बघण्यात येतोय, तर ह्याच्यावर आपला काय विजन असेल?
बरे ॲक्च्युली बरेचसे ज्येष्ठ नागरिक आहेत, ते आम्हाला भेटून गेले की आम्हाला वाचनाची आवड आहे. काही मुंबईवरून आलेली लोकं आहेत, त्यांना असं वाटतं की इथे आपल्याला वाचना वाचनासाठी काहीतरी वाचनालय वगैरे असावं. तर हा प्रस्ताव आधी आमचं वर्षभर याच्यावरती काम चालू आहे. इथे खांदेश्वर मंदिर आहे, तिथे आपलं स्वर्गीय दिबा पाटील साहेब यांचं औद्योगिक केंद्र आहे. ते केंद्र फार मोडकळीस आलेलं आहे. तुम्ही आत्ता जाऊन बघाल तर तिथे पूर्ण धूळ मातीने भरलेलं आहे ते सगळं. ती एक चांगली जागा आहे, तिथे आम्ही प्रस्ताव टाकलेला आहे. पण आता झालं आहे असं की ते जे मंदिर आहे ते सिडकोच्या अंडर आहे. ते सिडकोनी ते महानगरपालिकेला ट्रान्स हस्तांतर केलेलं नाही आहे. त्यामुळे तिथे सिडकोही काय करू शकत नाही आणि महानगरपालिकाही तिथे काय करू शकत नाही. तरी पण आम्ही त्याचा पाठपुरावा करत आहे. ते पत्र तिथे आम्ही दिलेलं आहे. महानगरपालिका महानगरपालिका थ्रू सिडकोमध्ये त्याचं काम चालू आहे. तिकडे पण पत्र गेलेलं आहे. आता लवकरच सिडको महानगरपालिकेला ते हस्तांतर करेल आणि तिथे ओपन रिडिंग स्पेस हे सर्व नागरिकांसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे खुलं होईल, हे मी त्यांना हमी देतो आणि सांगतो की पुढच्या वेळात हे शंभर टक्के होईल.
दादा, सध्या जो मराठी अमराठी वाद म्हणजे जो वाद चर्चेत आहे या पार्श्वभूमीवर लोकांचा म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना असू द्या किंवा राज ठाकरे साहेब असू द्या, यां यांच्याकडे पाहण्याचा जो एक म्हणजे दृष्टिकोन असतो तो जरा बदलला गेलेला आहे युवांमध्ये किंवा जे अमराठी लोक आहेत त्यांच्यामध्ये. तर त्यांना सग सर्वांना आपण जे एकत्र घेऊन चालण्याकडे आपण कसं पाहतात?
बघा, आता तुम्ही न्यूज चॅनलवर बघत असाल की सगळीकडे फेक नॅरेटिव्ह होते. ह्याला मारलं, परप्रांतीयाला मारलं, त्याला मारलं, एक पाणीपुरीवाल्याची गाडी आहे त्याला तीन वेळा लाथा मारताना दाखवतात दाखवतात की नाही? पण ते चुकीचं आहे. तिथे जेव्हा एखादा माणूस गेला की समोरचा फक्त त्याला बोलतो तू मराठीत बोल. आम्ही असं नाही बोलत की तू आत्ताच बोल, तू असं बोल की बाबा मला येत नाही पण मी शिकूंगा. एवढं बोललं तर आमचं मन ठीक आहे बाबा चालेल. पण त्या तो काय नाही आता है, नहीं करूंगा, जाओ जो करना है करो, मैं नहीं मराठी बोलूंगा. मग तेव्हा तिथे काय होतं, मराठी माणसाचा संयम तुटतो, मग त्या अशा गोष्टी घडतात. बाकी काय होत नाही. बाकी तुम्ही दुसऱ्या राज्यात जाल तर आम्ही तिकडे आम्ही कर्नाटकमध्ये गेलो तर आम्हाला त्यांच्या भाषेचा आदर राखणंच आहे.
बरोबर.
उत्तर प्रदेशमध्ये गेलो तर त्यांच्या बा उत्तर प्रदेशमध्ये जाऊन मी मराठीत त्याला बोललो, मराठीत बोल, तो ऐकणार आहे का? तो आपल्याला उलटं बोलणार, तू इधर आहे, तू पहिले हिंदी बोल. ते असे बोलणार पहिले आपल्याला. मग त्या ज्या राज्यात आपण राहतो, कमवतो, खातो, तिकडचा राज्याचा आपण आदर केला पाहिजे. आम्ही असं नाही म्हणत की तुम्ही आत्ता आले तुम्ही आत्ताच मराठी शिका, पण तुम्ही एवढं सांगा की बाबा आम्ही मराठी शिकतोय, आम्हाला येत नाही पण आम्ही शिकू, एवढं बोललं तरी आम्हाला बस आहे. काय त्याच्यावरती काय कुठली हातापाई किंवा काय होणार नाही.
आपण जर यंदाच्या निवडणुकीमध्ये जर नगरसेवक म्हणून विजयी होऊन आलात तर आपला पहिला शंभर दिवसाचा रोडमॅप काय असेल?
बघा, शंभर दिवसाचा रोडमॅप वगैरे असं काय मी काय जादूगार नाही आहे की शंभर दिवसात काहीतरी आलो आणि काहीतरी करून दाखवलं, असं काय होऊ शकत नाही इथे. काय आता त्याला एक कार्यकाळ असतो, त्याला वेळ लागतो. लोकांनी एवढा संयम ठेवला आहे, बारा पंधरा वर्ष त्यांच्या मूलभूत सुविधांवरती, समस्यांवरती अजून तोडगा निघू शकला नाही. ते मला पाच वर्ष तर देऊ शकतील. पाच वर्षात त्यांना इथे बदल घडलेला शंभर टक्के दिसेल, हे त्यांनी मला पाच वर्षानंतर दाखवावं. जर मी इथे पाच वर्षात काही करू शकलो नाही तर लोकांनी पुढच्या वेळी माझा विचार न करावा, हे मी त्यांना ठामपणे सांगतो. पण एक संधी त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला इथे द्यावी अशी आमची इच्छा आहे.
दादा, पुढचा प्रश्न असा की पनवेलकरांची ही एक समस्या काही वर्षापासून म्हणजे चालू राहत राहिलेली आहे. वाहतूक कोंडी झालं, पार्किंग झालं, खराब रस्ते, खड्डे आणि पाणी, ही जी समस्या आहे हे खूप वर्षापासून चालत आलेली आहेत. यावर आपलं काय मत आहे आणि आपला ह्याच्यावर काय विजन असेल?
नाही, मी तुम्हाला आधीच सांगितलं, रस्ते, पाणी ह्याच्यावरती तर शंभर टक्के तुम्हाला सांगतो की माझ्या कार्यकाळात हा प्रश्न मिटलेला दिसेल खांदा कॉलनीमध्ये पुढच्या पाच वर्षात. पण वाहतूक कोंडी आहे याच्यासाठी थोडा वेळ लागेल, पण ते होईल शंभर टक्के आमच्याकडनं, हे आम्ही तुम्हाला ग्वाही देतो.
दादा, पुढचा प्रश्न माझा असा आहे, स्थानिक तरुणांसाठी रोजगाराची संधी वाढवण्यासाठी महानगरपालिकेची किंवा तुम्ही जर सत्तेत आला निवडून तर तुमची काय भूमिका असेल?
पहिली गोष्ट तर तुम्हाला मी एवढं सांगतो की मी कोणता आमदार नाही आहे की एखादी एम I D C किंवा इंडस्ट्री आणून. नगरसेवकाचं ते काम नाही की इंडस्ट्री किंवा एम I D C आणून रोजगार निर्माण करू. आणि कोण तुम्हाला सांगत असेल, या महापालिकेच्या निवडणुकीत रिंगणात उतरलेला कोणता उमेदवार तुम्हाला सांगत असेल की मी रोजगार रोजगार उपलब्ध करून देईन, तर तो एकदम खोटं बोलतोय. या आश्वासनांना, या भूलतापांना बळी पडू नका. कोणताही नगरसेवक ही रोजगाराची संधी आणू शकत नाही. त्याचं काम आहे तुम्हाला सेवा देणं, मूलभूत सुविधा देणं, तुमचे तुमचे जे रोज रोजचे प्रश्न आहेत त्या प्रश्नांवरती काय तोडगा निघेल हे प्रश्न नगरसेवक करेल, तुम्हाला सेवा पुरवेल. बाकी रोजगार वगैरे आणण्याचं, हां, महानगरपालिकेत काही कंत्राटी कर्मचारी आहेत काय, त्यांचा वापर महानगरपालिका करते, त्यांना त्यांना सर्रासपणे वापरून घेते आणि त्यांना एक आमिषावरती ठेवलेलं आहे की उद्या जाऊन तुम्हाला परमनंट करू. अशी खूप वर्ष, कित्येक वर्ष, तीस तीस चाळीस चाळीस वर्ष आज ते कंत्राटी कर्मचारी काम करत आहेत की एका त्यांना आशा आहे की महानगरपालिका कधीतरी आम्हाला इथे सेवेत घेईल, पण अजिबात त्यांना घेत नाही. पण हां, त्यांच्यासाठी आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून शंभर टक्के प्रयत्न करू. त्यांना आम्ही महानगरपालिकेच्या सरळ सेवेत कसं जाता येईल याच्यासाठी आम्ही शंभर टक्के लढा तिथे उभारू. पण त्यासाठी आमचे काही नगरसेवक हे महानगरपालिकेत जाणे गरजेचं आहे. त्यासाठी लोकांनी आमच्या पाठीशी उभं राहावा. त्यांचे काही महानगरपालिकेतले प्रश्न असतील हे आम्ही शंभर टक्के सोडवण्याचा इथे प्रयत्न करू आमच्या कार्यकाळात.
आता पुढचा प्रश्न माझा असा आहे की जे सत्ताधारी पक्ष आहेत आणि जे अमराठी जनता आहे त्यांचं आपण खूप वेळा असं ऐकलं असेल की ते आरोप लावतायत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेवर की हा पक्ष जनता म्हणजे जनतेचा मुद्दा भटकवून मराठी अमराठी करून गुंडागर्दी हा शब्द वापरला गेलेला आहे सत्ताधाऱ्यांकडून, याच्यावर आपलं काय व्यक्तिगत मत आहे?
बघा, महाराष्ट्र निर्माण सेना गुंडागिरी करते, पण का करते? एखाद्या नागरिकावर किंवा मा लोकांवरती अन्याय झाला तर आम्ही गुंडागिरी करतो. आम्ही काय असं जाऊन रस्त्यावरती काय फिरत नाही गुंडागिरी करत. असं तुम्ही दाखवा एखादं की बाबा इथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनाने मुद्दामून गुंडागिरी केलेली आहे. एखादा नागरिक आम्हाला बोलतो कुठल्या अडचणीत असेल तिथे येतो, एखादा कोण येतो त्याला त्रास देतो, तेव्हा तिथे आम्ही जाऊन उभे राहतो आणि हे आमचं कर्तव्य आहे. आम्ही महाराष्ट्र सैनिक म्हणून इथे आमचं कर्तव्य आहे की महाराष्ट्रातल्या कुठल्याही नागरिकावर इथे अन्याय होत असेल तर तिथे जाऊन उभं राहणं. तर हा विरोधकांचा मुद्दा आहे मराठी अमराठी करणं. बाकी आमच्यासाठी असं कोणी अमराठी मराठी नाही, आम्ही सगळ्यांना आपलं समजतो, जे महाराष्ट्राला आपलं समजतात.
धन्यवाद दादा. पुढचा प्रश्न माझा असा की स्मार्ट आणि ग्रीन पनवेल या सं संकल्पनेबद्दल आपलं मत काय?
स्मार्ट आणि ग्रीन पनवेल म्हणजे मी खांदा कॉलनी प्रभागापुरतं बोलू शकतो की अनेक अशी झाडं आहेत खांदा कॉलनीमध्ये. खरं तर पूर्ण महानगरपालिकेत तुम्ही फिरला तर खांदा कॉलनी सर्वात जास्त झाडे आहेत. तुम्ही बघाल तर जागोजागी इथे झाडं आहेत, पण इकडच्या झाडांची निगा राखण्यासाठी इकडची महानगरपालिका आणि जे स्थानिक नगरसेवक होते हे अपयशी ठरलेले आहेत. काय तुम्ही पावसाळ्यात बघा, एवढी झाडं पडतात सुकून. पहिला असतो उन्हाळा, उन्हाळ्यामध्ये बा झाडं पूर्ण सुकतात आणि पावसाळ्यात ती कोळमळून पडतात. अक्षरशः इथे एवढ्या घटना घडतात झाडं पडल्यामुळे. तर ही निगा त्यांना राखता येत नाही झाडांची. फक्त झाडं लावायची बस, झाडं लावून सोडून द्यायचं, पुढचं काय करायचं नाही, असं चालत नाही. यासाठी आपल्याला त्याच्यावरती उपाययोजना करायला लागेल. ते आम्ही शंभर टक्के आमच्याकडे सगळा प्लॅन रेडी आहे. एकदा लोकांनी आम्हाला संधी द्यायची गरज आहे, तर संधीचं आम्ही सोनं शंभर टक्के केल्याशिवाय इथे राहणार नाही.
दादा, पुढचा प्रश्न माझा असा आहे की महिला सुरक्षिततेसाठी आरोग्य सुविधा आणि मुलांसाठी खेळाचे मैदाने या मुद्द्यावरती आपलं काय मत आहे?
पहिलं तर महिला सुरक्षेसाठी आम आम्ही इथे एक हेल्पलाईन नंबर जो लवकरच आम्ही इथे ब हे सादर करू. त्याच्यासाठी काय लोक महिलांना त्रास नाही होणार की कार्यालयात येऊन ते आमच्या काय बाबा आमच्या समस्याचं सांगण्याची गरज नाही. त्या हेल्पलाईन नंबरवरती त्यांनी कॉन्टॅक्ट केला तर आमची टीम त्यांच्यापर्यंत पोहोचेल. त्यांनी जी मदत आहे ती मदत करण्याचा आम्ही तिथे प्रयत्न करू. वयोवृद्ध पण जे आहेत तिथे काय काय वयोवृद्ध ते चालू शकत नाहीत, फिरू शकत नाहीत, येऊ शकत नाहीत, त्यांच्यासाठी पण ते कार्यालयात आमच्या यायची गरज नाही. त्यांच्यासाठी पण आम्ही एक हेल्पलाईन नंबर जारी करू. त्या हेल्पलाईनवरती त्यांनी आम्हाला फक्त एक कॉल करावा किंवा मेसेज करावा, तिथे आमची टीम पोहोचून त्यांच्यासाठी पूर्णपणे उभी राहील. आणि दुसरी गोष्ट राहील आरोग्याची. आता इथे बऱ्याच प्रमाणात प्रायव्हेट हॉस्पिटल आहेत, ते सामान्य नागरिकांना परवडत नाही. ते उपचार करायला गेलं की त्यांची एव बिलं एवढी भरमसाठ येतात की शेवटी त्यांना संपर्क हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेलाच करावा लागतो. आज मी तुम्हाला सांगू शकतो की महाराष्ट्र नवनिर्माण सेने एवढं या प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये कोणी बिल कमी करून दाखवावं एखाद्या सामान्य नागरिकाचं, तर मी त्यांना मानेन. सत्ताधारी पक्षातला कोणीही त्याने फोन करून सांगू दे की बाबा आमचं बिल कमी झालं आहे. हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आजपर्यंत केले, लोकांना त्याचा विश्वास आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला संपर्क केला तर आमचं काम शंभर टक्के होतं. भले आम्हाला सत्ते ते संधी देत नाही, पण काम आम्ही त्यांचं शंभर टक्के करत आलो आणि करत राहू, याच्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.
दादा, माझा शेवटचा प्रश्न तुम्हाला असा की जर यंदाच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला लोकांनी निवडून दिलं पाच वर्षासाठी, तर येत्या पाच वर्षानंतर पनवेलकर आपल्याला कशासाठी लक्षात ठेवतील?
एकतर पहिलं तर त्यांना मी सांगतो की सतत संपर्क असणारा नगरसेवक म्हणून ते मला ओळखतील आणि एक स्वच्छ कारभार जे आजपर्यंत जे सत्तेत होते किंवा नगरसेवक होते त्यांना जमलं नाही, ते मी ह्या पाच वर्षात त्यांना करून दाखवेन.
धन्यवाद दादा, आपण आपला किमती वेळ काढून इथे आलात, आपल्या पॉडकास्टवरती आपली मतं मांडली, याच्यासाठी मी आपला खूप खूप म्हणजे धन्यवाद करतो आणि आपल्याला निवडणुकीसाठी पण खूप खूप शुभेच्छा देतो.
धन्यवाद. धन्यवाद. धन्यवाद.
तर मित्रांनो, आजच्या आपल्या ह्या पॉडकास्टमध्ये आपण इथेच आपला निरोप घेऊ.
धन्यवाद.
आज आपल्यासोबत होते पनवेल महानगरपालिका प्रभाग क्रमांक पंधरा ड चे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार संदीप जाधव साहेब. धन्यवाद, नमस्कार, जय हिंद, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
Potholes of Panvel हे पनवेलच्या समस्या समस्यांसाठी अगदी चांगलं काम करत आहे. असं काम करणारी मुलं किंवा अशी काम करणारी टीम ही पनवेलसाठी खूप गरजेची होती. जे लोकांपर्यंत कोण समस्या पोचवत नव्हतं, हे फुल पनवेलभर फिरून हे चांगलं काम करत आहेत. त्यांचा आम्हाला पाठिंबा आहे, आमचाही त्यांना पाठिंबा आहे आणि शंभर टक्के त्यांनी असंच काम करत राहावं ही त्यांना शुभेच्छा.